मोहोळ तालुक्यातील वाघोली येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्या बैठकीसाठी शहर मध्याच्या आमदार प्रणिती शिंदे यांनी उपस्थित होत्या. सभा चालू असतानाच मराठा आंदोलक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी ती सभा उधळून टाकली. यावेळी मराठा आंदोलकांनी घोषणा दिल्या. या आंदोलकांसोबत आमदार प्रणिती शिंदे यांनी देखील घोषणा दिल्या.
विरोधी पक्ष नेते तुमच्या पक्षाचे आहेत, त्यांनी सुद्धा त्याचं समर्थन केलं की एस I T चौकशी करा म्हणून, आणि आपल्या जिल्ह्यातल्या अनेक लोकांनी त्याचं टेबल वाजवून स्वागत केलं एस I टीचं. आमचं म्हणणं आहे काय, या मतदारसंघात सर्व मराठ्यांना आदरणीय शिंदे साहेबांना जनरल जागेवर दोनदा निवडून दिले आणि तुम्हाला सुद्धा आता सध्या तुम्ही जनरल जागेवर आहे. आमची एकच मागणी आहे, हा तुमच्या मतदारसंघात आमची एकच मागणी आहे की सगळे सोयरे कायदा हा लागू केला पाहिजे आणि त्याची बाजू विरोधी पक्ष नेत्यांनी म्हणावं तशी मांडली नाही.
माझ्या मतदारसंघात
ही फक्त आम्हाला दाखवण्यासाठी सत्तेधारी आणि विरोधी पक्षांनी साटेलोट करून ही दहा टक्के वाढीव आरक्षण दिले, ही कोर्टात टिकत नाही. एक मिनिट माझं बोलणं उद्या, तुम्ही लोकप्रतिनिधी आहे, माझं बोलणं उद्या, मग तुम्ही बोला. सगळे सोयरे कायदा लागू केल्यानंतर दोन हजार दहाचा कायद्यानंतर, पारित कायद्यानंतर या राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबा म्हणतात की त्याला अधिवेशन घ्यावं लागत नाही, काँग्रेसचे नेते आहेत ते, आणि निक्कत कायदा पारित करायचा आहे. आमची एवढीच मागणी, आम्हाला तुम्हाला अडवायचं नाही. आमचं भाजप बरोबर भांडण नाही, काँग्रेस बरोबर नाही, शिवसेने बरोबर नाही किंवा राष्ट्रवादी बरोबर नाही. आमचं मत आहे मराठ्याला आरक्षण पाहिजे.
जसं तुमचं म्हणणं तेच माझं मत आहे. विरोधी पक्ष नेत्याचे समर्थन मी करत नाही, जरी तो आमच्या पक्षाचा असला तरी, हे रेकॉर्डवर मी ठेवा. दुसरी गोष्ट म्हणजे आतापर्यंत जेव्हा विशेष अधिवेशन घेतलं त्या दिवशी, तेव्हा काँग्रेसचे आम्ही सगळे बोलायला उठलो, पण सत्ताधारी एकनाथ शिंदे आणि फडणवीस आणि स्पीकरने काय केलं, अध्यक्ष महोदयांनी त्यांनी सांगितलं आता अधिवेशन तहकूब झालं आणि आम्हाला बोलू दिलं नाही, आमचं गळा घोटण्याचं काम केलं. तिथे पण मराठा आरक्षणाबद्दल आम्ही बोलत होतो, तिथे पण आम्हाला थांबवलं. पण तरी आम्ही एकनिष्ठपणे एक मताने ते पास करून मी वैयक्तिक आम्ही सगळे आरक्षणाच्या बाजूने येऊन आरक्षण लागू झालं पाहिजे, पन्नास टक्के ओबीसी मधून लागू झालं पाहिजे या मताची मी आहे. आणि माझी तुम्हाला एकच विनंती आहे, तुम्ही गावबंदी करताय पण ऍक्च्युली या गावबंदीचा फायदा हा भाजपला होतो, लक्षात घ्या. कारण का गावबंदीमुळे काय होतोय होतंय आम्ही आमच्यासारखे लोक जे तुमचं समर्थन करताय, आम्हाला पण जर यायला दिलं नाही तर नेमकं तुमच्या बरोबर उभं राहणार कोण? आणि म्हणून गावबंदीचा फायदा हे भाजप उठवते हे लक्षात घ्या. म्हणून गावबंदी करण्यापेक्षा घरबंदी करणं खूप महत्वाचं आहे. एकनाथ शिंदे असतील, फडणवीस असतील आणि त्यांचे जेवढे त्यांच्या त्यांना घराबाहेर फेकू देऊ नका, एवढी मी तुम्हाला विनंती करते. कारण गावबंदीचा हा भाजपला होतोय. म्हणून माझं शंभर टक्के समर्थन आहे. आज वाघोलीचे ग्रामस्थ इथे आहेत, मला त्यांच्याशी त्यांच्या अडीअडचणी मी मांडायला आणि ऐकायला आले. म्हणून आपण आपण पण तसा पण आपण सगळे एकच आहोत आणि म्हणून या गोष्टीचं मी समर्थन करते. एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
भाजप हाय हाय, भाजप, बीजेपी, बीजेपी. आता खुर्च्या खाली करा, नाहीतर मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आरक्षण आमच्या हक्काचं.
आमचं एक मत आहे. एक मिनिट, मला एक मिनिट, आम्ही थांबवणार नाही.
दादा दादा वाघोली वाघोली वाघोली
ऐका ऐका, आमचं भांडण नाही. तुम्ही तुम्ही सगळे सोयरे, हो दोन मिनिट साहेब, दोन मिनिट. तुम्ही सगळे सोयरे ह्या शब्दावर आणि ओबीसी मधनं मराठ्याला समर्थन आहे तुमचं,
शंभर टक्के समर्थन.
समर्थन आहे ना? हे व्हिडिओ मध्ये.